सुद्धा मी आपल्या पत्रकार परिषदेत सांगतो की ह्या वेळेला सुद्धा सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये आम्ही पाच ते सात हजाराच्या लीडनं या ठिकाणी हा सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये परिवर्तन करणार आहोत. त्याच्या फॉर्म्युल्यापेक्षा आम्ही ह्या वेळेला एकच फॉर्म्युला ठरवलेला आहे की ज्या ठिकाणी जो उमेदवार सक्षम आहे त्या ठिकाणी तो कोणत्या विचाराचा आहे, फक्त एकच त्यात क्रायटेरिया आहे की विद्यमान चेअरमनच्या विरोधी विचाराचा असला की बस झालं, त्या पद्धतीनं आम्ही ते नियोजन केलेलं आहे. त्यामुळे यात कुणाच्या किती सीटा, कुणाचं काय हा विषय आम्ही आत्ता बाजूला ठेवला. आम्हाला जसं विधानसभेत परिवर्तन झालंय त्याच पद्धतीचं परिवर्तन या ठिकाणी कारखान्यामध्ये करायचं आणि त्यामागे एकच हेतू आहे की आजपर्यंत ह्यांनी ह्या आमदारकीच्या जोरावर फार ताकदीनं या ठिकाणी दबावाचं राजकारण केलं आणि आज जी कवच कुंडलं त्यांची या ठिकाणी जनतेनंच काढून घेतली. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये आज कार्यकर्त्यांची इलेक्शन आहे, आज कारखाना असू देत, त्या ठिकाणी येणारे जिल्हा परिषद पंचायत समिती असू दे, ग्रामपंचायत असू दे, ज्या दिवशी सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये परिवर्तन होईल त्या दिवशी जो आमच्याबरोबर असलेला कार्यकर्ता आहे त्याला होणारा शंभर टक्के त्रास पण कमी होणार आणि इथून पुढच्या काळात यांच्या पॅनलमध्ये माणसं उभी राहणार नाहीत, इतकी परिस्थिती बिकट होईल. आणि त्यामध्ये आमचं शंभर टक्के मी पहिल्या दिवशी आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो विचार या ठिकाणी मांडलेला आहे की सत्तेचं विकेंद्रीकरणाचा, त्या विचाराच्या अनुषंगानं यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या समाधीजवळ पुण्यतिथी दिवशी आम्ही सांगितलं की माझ्या घरात बारा शेअर्स आहेत या कारखान्याचे आणि इलेक्शनला उभे राहायला सुद्धा लायबल आहे, पण तरी सुद्धा जर माझ्या घरात मला जर सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आज या ठिकाणी जनतेनं आमदार केले तर आम्ही त्या ठिकाणी आमच्या घरातला नाही, मी परवाच्या मसूरच्या मेळाव्यात सांगितलं घोरपडे नावाचे सुद्धा व्यक्ती या ठिकाणी कोण फॉर्म भरणार नाही. म्हणजे आम्ही जे काय बोलतो ते या ठिकाणी शंभर टक्के आम्ही करतोय, पाळतोय. सर्वसामान्य शेतकरी तिथं चेअरमन आणि व्हाईस चेअरमन होणार आहे. की राजकीय सगळ्याच गोष्टी या ठिकाणी बोलाव्यात असं काय नसतंय. उद्या वसंत आबांच्या सारखा चेहरा मसूरमधून उभा राहिला की बाकीचं काय सांगायची गरज नाही, उद्या दादा कोणाबरोबर आहेत, कुठं त्यांची लोक आहेत. त्यामुळं बऱ्यापैकी जे आमचं जी मार्केट कमिटीला जी जमलेलं गणित आहे ती परत हाय असंच विधानसभेला चाललंय, पुढं कारखान्याला चालणार, इथून पुढच्या आणखी बाकीच्या इलेक्शनला सुद्धा चालणार आहे.